मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जो सत्या आहे तिथे मंजू समोर येतो. सगळेजण जेवण वगैरे करतात आणि तो मंजूला त्यांना पण म्हणतो की तुम्ही जेवण करून घ्या. तर मंजू म्हणते की मला नाही जेवायचं. तर आता सत्या म्हणतो की हे बघा, मी माझ्या घरातून उपाशी कुणाला जाऊन देत नाही, कुणी लांबचे पाहुणे असो वा जवळचे, पण मी त्यांना जेवण केल्याशिवाय माझ्या घरातून जाऊन देत नाही, असं सत्या म्हणतो. तर आता लगेच मंजू म्हणते की मला जेवायचं नाही आहे, भारती मावशी सांगा तुम्ही तुमच्या भाषेमध्ये याला मला जेवण करायचं नाही आहे. आणि ती तिला रागरागत दुसरीकडे जाऊन बसते. तर आता सत्या म्हणतो की वाघमाऱ्यांना काही करून जेवण घालावं लागेल, नाही तर त्या उपाशी राहतील, काय करावं गड्या. तर आता लगेच तो एक आजीबाईंना घेऊन येतो आणि म्हणतो की वाघमारे यांच्या ह्या आजीबाईंच्या अन्नपूर्णा देवी साक्षात तुम्हाला जेव घालायला आली असं समजा आणि ह्या आजीच्या हाताने जेवण करा तुम्ही. तर आता मंजू म्हणते की ह्या आजी तुम्ही इथे? तर आता लगेच म्हणतात की हो अगं पुरी तुझ्यासाठी आले मी इथे, जेवण करून घे बरं, चल बरं तू. तर आता त्या मंजूला बळजबरी जेवायला सांगतात. तर आता मंजू तिथे सत्या मंजूला बळजबरी जेवू घालतो आणि मंजू जेवण वगैरे करते. तर आता इकडं जे बलमांते आहेत तर तिथे शालू वगैरे अंगावर घालायला घ्यायच्या रगी वगैरे सगळं काही घेऊन येतात आणि ते रगी वगैरे घेऊन आले तर मग त्या रगीन ते ते वाटत असतात, सगळ्यांना वाटतात, सगळ्या पोलिसांना वाटतात आणि आता ते वाटत असतात. तर आता लगेच त्या जी मंजू आहे ते भारती मावशी त्या सगळेजण ते रगी घेतात, पण जी मंजू आहे ती रग घेतच नाही. ती म्हणते की नको मला रग, मी कशाला घेऊ यांचा रग, मी नाही घेणार हा रग, सत्याचा असणार हा, मी नाही घेणार हा रग असं म्हणते. आणि आता ती तिथेच बसून राहते. तर आता लगेच सगळेजण अंगावर घेऊन जिकडे तिकडे पांगून पांगून बसतात आणि मंजू आहे ती तिथे तिला झोप लागते बसल्या बसल्या आणि ती झोप लागते तर ती झोपते. तर आता तिथे झोपल्यावरती आता सत्या इकडे येतो आणि सत्या म्हणतो की वाघमारे कुठं गेले असतील. सत्या सगळीकडे मंजूला शोधतो, कुठं असेल वाघमारे, कुठं असेल वाघमारे, इकडं तिकडे सगळीकडे बघतो. तर आता लगेच तो मंजूला वगैरे सगळ्यांना म्हणतो की रग घेतल्या, भारती मावशींना विचारतो. भारती मावशी म्हणतात की हो घेतल्या. तर भारती मावशीला विचारतो वाघमारे कुठं आहे. तर भारती मावशी म्हणतात की अरे सत्या मला नाही माहिती मंजू कुठं गेली आहे, अरे ती काही म्हटलीच नाही, इथून गेली आहे कुठंतरी ती, ती बघ बरं तिकडे असेल. तर आता सत्या इकडं तिकडे शोधतो, तेवढं त्याला मंजू दिसते. तर तिथे झोप लागलेली असते, ती झोपेमध्ये असते आणि झोपेला असल्याने आता सत्या तिच्याकडे जातो आणि तिच्याकडे आल्यावरती आता सत्या लगेच म्हणतो की वाघमारे. तर आता तिला पूर्ण फुल झोप लागेल असते, पण तिच्या अंगावर काहीच नसतं, तिला खूप थंडी वाजत असते. आणि आता सत्या म्हणतो की बलमाने दिलं असेल या वाघमारेनं अंगावर घ्यायला, पण ह्या वाघमारे कशा माहिती मला, यांनी घेतलंच नसणार आहे, मला माहिती नाही कशा आहेत त्या. तर आता लगेच सत्या म्हणतो की थांब मलाच काहीतरी टाकावं लागेल आणि तो एक रग वगैरे असतो तो मंजूच्या अंगावर टाकतो आणि मंजूला तशी शांत झोप लागून जाते. तर आता सकाळी उठल्या उठल्या मंजू बघते तर ती म्हणते की माझ्या अंगावर कोणी टाकलं हे काय माहिती, सत्याने तर नसेल टाकलं ना, रात्री मी झोपल्यावरती त्यांनीच टाकलं असणार आहे, दुसरं कोण टाकणार आहे माझ्या अंगावरती. तर आता ती इकडे तिकडे सत्याला बघायला लागते. तर बघूया आता पुढील भागात नेमकं काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.